घरोब्याचे संबंध आपले दोन्ही कुटुंबामध्ये होते आणि असे असताना एक आपल्या कुटुंबाचा एक विश्वासघात गेला गेला या अनुषंगाने कसा जनतेला काय आवाज झाला दर म्हणजे घरातले सारखे खूप आम्ही राहत होतो मुगले फॅमिली तिघे फॅमिली आणि मस्त फॅमिली हे तीन फॅमिली आम्ही घरातले सारखे राहत होतो पण त्यांनी आमचा असा घात केला की त्यांनी आम्हाला साथही दिली दे नाही आणि वर बोर बोलून बोलून त्यांनी माझा गळा कापला हे माझा म्हणजे त्यांनी खूप त्रास दिला मला ह्या गोष्टीचा सोसायटीत कोणी कोणी लोकांना घेऊन पण भरवलं त्यांनी आमच्या विरोधात की हे लोकांनी चोरी केली असं आणि लोक सांगतात की चोरी झाली म्हणून आणि मोनिका ती घे अशी नाहीये चेअरमन असेल त्यांनी असं काम केलं पण सोसायटीचे लोक एकही आलं नाही कोणी की हा तुमच्या तुम्हाला साथ येतो आणि आपण ह्याच्यावर काहीतरी पर्याय करावा असं कुणीही म्हटलं नाही मला साथी या लोकांनी आम्हाला मिळा मेळाभरमान केली खूप पतीचा आजारपण आणि गेलेले दागिने हे दुःख आपल्या फॅमिली कशा प्रकारचा आपण आणतो हो, खूप हो खूप त्रास झाला सर <coughs> आज माझी सुन <लाए, coughs> माझी मुलगी जावाय ह्या लोकांना पण त्यांनी कोणे कोणे उभा राहून सगळ्या महिलांना ला, सांगितलं आणि ते महिला खाली बघून जात होते त्याचा मानसिक त्रास मला खूप झालाय आणि माझ्या घराला पण झालाय सर आणि हा प्रकार पुन्हा संघ होऊ आणि अशी लोक आपल्या सोसायटीत पण नको अशीच माझी विनंती आहे आणि सोसायटीने त्याच्यावर काही ते फैसला करावा दोन महिन्यापूर्वी बरोबर सोळा सप्टेंबर रोजी मोनिका दिघे रात्री घरी आल्या होत्या त्यांनी बोरगोल मम्मी आणि माझ्या वायपासून सोन्याचे दागिने बघितले त्यानंतर त्यांनी ठिकाणी बघितलं आणि त्यानंतर बरोबर सतरा तारखेला त्यांनी सोन्याची चोरी केली आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि आम्हाला बोलले की माझा आज खूप मोठं काम झालेलं आहे असं हे करून आम्हाला ते हॉटेलमध्ये घेऊन गेल्यानंतर आम्ही गेल्याच्या नंतर त्यांचे हजबंड आणि त्या दोघे जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटाने पाठी मागून आले होते आम्ही चालत गेलो होतो ते फोर व्हीलरने आले होते तरी पण वीस पंचवीस आणि त्या टाइम मध्ये बरोबर त्यांनी सोनं चोरी चोरी केले म्हणजे ह्याच्यामध्ये असा अर्थ होतो की मोनिका देगे यांचं पर्सनल म्हणणं असं आहे की बाबा मी एकटीने सोनं चोरी केले मग हजबेंड आणि नवराबाई घरी असताना बायको चोरी करते मग नवराला माहिती नसेल का सोनं चोरी केले तर हा <स्थी> पोलिसांनी एक पोलिसांना एक नम्र विनंती आहे की यामध्ये आरोपी आरो पण सामील आहेत तर त्यांना त्यांच्यावर कारवाई करावी सुरुवातीच्या काळामध्ये चौकशी करत असताना याच्यामध्ये असं झालं की मोनिका देखे यांनी पोलिसांना काय खोट्या माहिती दिल्या प्रसार माध्यमांना पण तुमच्या समोर पण खोट्या माहिती प्रसारित करण्यात आल्या त्यांच्याकडून सोसायटी मधील इतर लोकांनाही आमच्या परिवाराबद्दल भडकवण्यात आलं पोलीस तपास करतील पोलिसांची खोटे म्हणजे बँक स्टेटमेंट देऊन पोलिसांची दिशाभूल मोनिका पोलिसांनी के तपास केला आणि ज्या दिवशी पोलिसांनी म्हणजे बँक स्टेटमेंट त्यांचे काढले त्यामध्ये असं आढळून आले की बाबा त्याच्यामध्ये त्यांनी ते सोनारापासून सतरा लाख रुपये ऑन अकाउंट घेतले होते ते सतरा लाख रुपयाची एंट्री त्यांना तिथे दिसली अनिल ज्वेलर्स म्हणून दादरचे ज्वेलर्स आहे त्यांच्याकडून ती अकाउंटला एंट्री दिसली होती आणि ते मोनिका दिघे यांनी स्टेटमेंट देताना त्यांचे ती एंट्री एडिट करून पूर्ण प्लॅनिंग नुसार आणि ह्याच्यामध्ये हे प्लॅनिंग ती एकटे नाही करू शकत त्यांच्या हजबंड ह्याच्यामध्ये खूप मास्टर माइंड आहे कारण की त्यांनी सीसीटीव्ही फुटेजचे एक ऍप परचेस करून सीसीटीव्ही फुटेजचे पण त्या टाइमिंगचे जे फुटेज आहेत ते एडिट करून हे केले होते त्या टायमिंगला त्यामुळे आम्हाला शंभर टक्के म्हणजे विश्वास आहे की ह्याच्यामध्ये मोनिका दिघे यांच्या सोबत शांतनु दिघे हे सुद्धा या गटामध्ये सामील आहेत आणि तसेच आम्ही ज्या दिवशी एफ आय आर दिला जात होतो त्या दिवशी आम्हाला समोरील राहणाऱ्या शारदा उगले फ्लॅट नंबर तेराशे तीन यांचाही फोन वारंवार फोन येतात की येत होता तुम्ही तुम्ही आज देऊ नका दोन तीन दिवसांनी द्या त्या म्हणजे आमची दिशाभूल करत होत्या तर आणि ज्या ज्या टाइमिंगला मोनिका जी यांना म्हणजे पोलीस स्टेशन मध्ये बोलवण्यात येत होत म्हणजे चौकशीसाठी त्याच्या आधी त्या शारदा उगले बसून पूर्ण माहिती घेत होत्या शारदा उगले महिला पोलीस आहेत त्यांना माहिती आहे की तपासामध्ये काय काय विचारलं जातं कसं आहे त्याबद्दल आधीच त्यांना ते माहिती समजत होत्या त्यानुसार त्यांनी पूर्ण प्लॅन करून पोलिसांना हे दिली आमची मागणी एवढीच आहे की पोलिसांनी या संपूर्ण तपासामध्ये पूर्ण माहिती घ्यावी आता आरोपी तर पकडला आहे आरोपी संघ सह आरोपी कोण आहेत आरोपीला मदत कोणी कोणी कशा प्रकारे केली या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी घ्यावी आणि आरोपी सोबत अजून इतर आरोपी कोण आहेत ते शोधून त्यांनाही योग्य ती शिक्षा द्यावी हीच आमची एक मागणी आहे म्हणजे आमचं कुटुंब पहिल्यापासून म्हणजे सोसायटीमध्ये बऱ्यापैकी लोकांना माहिती की बाबा असं हस्त कुटुंब मोनिका दिघे यांनी आम्हाला पूर्णपणे विश्वासात घेतलं आमचा केसाने गळा काम त्या टाइपमध्ये केलं आणि आमच्या कुटुंबाबद्दल सोसायटीमध्ये किंवा इतर सगळीकडे पसरवून आलं यांचा मुलगा आलो पितो किंवा इतर गोष्टी असं तसं भांडणं करतो घरी मारा आई वडिलांना मारामारी करतो जर आमचे आई वडील जर आता बाजूला तुम्ही त्यांना हे विचार अशा खोट्या बातम्या पसरवल्या हो आणि इतरही सगळ्यांना म्हणजे काय असतील फुटेज एडिट करून काय दाखवले की बाबा ह्यांनी सोनं चोरी केलं असेल हे अशा भरपूर त्याच्याबद्दल आमच्या सोसायटीमध्ये काही काही लोकांचं बोलणं बंद झालं किंवा इतर लोकांनी पण गंभीर आरोप आमच्यावरती लावले की बाबा ह्यांच्या घरातल्या सोनं चोरलं असेल पण एक आहे की बाबा न्याय म्हणजे सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होता त्याच्यानुसार सो, सापडला आहे सतत विजय झालेला आहे त्याबद्दल आम्हाला खूप समाधान आहे मी सर्वांना एकच सांगतो की इथून पुढे तुम्ही कोणापाशी विश्वास आपला गात होईल अशी कोणतेही कृत्य तुम्ही पण करू नका किंवा कोणाला चावी घराची चावी देऊ नका की जेणेकरून आपण बाहेर गेल्याच्या नंतर आमच्या आमच्या घरा घरी जो प्रकार झालेला आहे तो तुमच्या घरी होऊ नये सुदैवाने आम्हाला आमचं सोनं रिकवर झालेलं आहे इन फ्युचर असं होऊ शकतं की तुम्हाला ते रिकवर पण होऊ शकत नाही की आता चोर आपण अशा प्रकारे बघत आहेत की एवढं टेक्निकल हे असताना सुद्धा टेक्निकल दृष्ट्या काही काही एडिटिंग करून किंवा काही करून दिशाभूल करत आहेत त्यामुळे चावी तुम्ही इतर कोणापाशी ठेवू नका तुमची चावी तुमच्यापाशी ठेवा तुमच्या घरातल्या इतरांपाशी ठेवा एवढंच मी सांगू इच्छा सगळे जागेला आता याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की रिकव्हरी झालेली आहे पण रिकव्हरी किती झालेली आहे याची अजून आध्यात डिटेल नाही दिलेली आहे ते म्हणजे किती रिकव्हरी झालेली आहे बऱ्यापैकी सगळी किती जागेने गेले आतापर्यंत आतापर्यंत आमचे साडे बावीस तोळ जवळजवळ सोनं चोरीला गेलं होतं त्यातलं सतरा लाख रुपयाची ऑल अकॉन एंट्री सतरा तोळ्याच्या आसपास ते सोळा सतरा तोळ्याच्या आसपास ते रिकवर बाकी जागेला असं काहीतरी चालू आहे पोलिसांच्या बद्दल आपण हे आहात का समाधाने समाधानी आहात का सध्या पोलिसांच्या तपासाबद्दल आम्ही समाधानी आहे मी विशेष आता याच्यामध्ये आभार व्यक्त करतो आपले मिलिंद साहेब असतील किंवा आपले मोहिते सर असतील डी कदम साहेब असतील एसीपी कदम साहेब असतील विशेषतः कामोडी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक विमल बिडवे मॅडम असतील किंवा डिटेक्शन टीमचे एपीआय आपले दळवी साहेब असतील चव्हाण साहेब असतील त्यांचे सर्व त्यांच्या संपूर्ण टीमचे मी आभार मानतो या ठिकाणी तसेच आम्हाला सोसायटी राजकुमार पाटील किंवा त्यांची फॅमिली आहे आमचे मित्र विजय लोटेकर त्यांची संपूर्ण फॅमिली आहे यांनी आम्हाला म्हणजे आमच्या विरोधात सगळे असताना त्यांनी एक थांब विश्वास आमच्याबद्दल दाखवला की बाबा नाही आपण ह्याबद्दल हे करू त्याबद्दल मी त्यांचे खरंच खूप मनापासून आभार मानतो तसेच पत्रकार आमचा आधी मागणी आमचे जे होते जे ते प्रसार पसरवली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार काय सांगा व्यक्त करते की त्यांनी चोराला चोर तर पकडलंच आणि आमच्यावर लागले आरोप पण त्यांनी घालवले त्यांचे मनपूर्वक आभार आणि सोसायटी मधल्या दोनच मेंबर आमच्या पाठीशी राहिले कायम लोटेकर काका आणि पाटील काका त्यांचे पण आभार व्यक्त करते पण आता मोनिकडी यांना एकटीलाच अटक झालेली आहे आम्हाला वाटत नाही की त्या एकटी चोरी करू शकतात त्याच्यामध्ये अजून काही लोकांचा हात असू शकतो आणि इथून पुढे पण आमच्या फॅमिलीला किंवा माझ्या लहान मुलांना त्यांच्यापासून त्रास होऊ शकतो <coughs> आमच्या सेफ्टीचं बघावं पोलीस किंवा इथल्या सोसायटीतल्या मेंबर्सने आणि अशा लोकांनी इथं ठेवायचं का नाही याचाही त्यांना विचार करावा असं मला पहिली टॉर्चर केलं सगळ्यांवर आरोप केला माझे माझा नवरा सासू सासरे माझी ननन त्यांचे मिस्टर सगळ्यांवर आरोप केला एक आम्ही पेशन्स ठेवूया आम्हाला माहित होतं की आम्ही चोरी नाही केली एक दिवस तर चोर पकडणारच आहे आम्ही काहीच केलं नाही फक्त वाट बघितली एक तो क्षण येणारच होता आणि तो अखेर आला पण आम्हाला अजून पण त्यांच्यापासून भीती आहे किंवा ते आमच्या लहान मुलांना काही करू शकतात रागाच्या बाहेर तर त्याची देखील दखल घ्यावी सरांना माझ्या बोलण्यात आले की तुम्ही चेष्टा करताय का मस्करी करताय का सोनं घ्यायची आधीच ते पेशंट आहेत त्यांना जरा काय बोलले की त्यांचा बी पी वाढतो आणि आम्हाला असे खूप फिजिकल त्यांनी टॉर्चर केलेलं आहे त्यांच्या शरीराची आगा उगली आहे